You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
बाळासाहेब भागवत जाधव, राहणार नांदगाव शिंगवे, तालुका जिल्हा ahmednagar यांनी निवेदन देऊन बाळासाहेब भागवत जाधव यांच्यावर जे अन्याय झाले आहेत व कारवाई केले आहेत याबाबत न्याय मिळण्यास विनंती केली आहे. तसेच मौजे नांदगाव, तालुका जिल्हा ahmednagar येथून वाळू तस्करी मोठ्या प्रमाणात सुरू असल्याबाबत आणि तलाठी बेलेकर यांच्यावर वीस हजार रुपये हप्ता घेत असल्याबाबत नमूद केले आहे. तरी सदर अर्जामध्ये नमूद मुद्द्याच्या अनुषंगाने सखोल चौकशी करून नियमानुसार आवश्यक कारवाई करावी.
बाळासाहेब भागवत जाधव, राहणार नांदगाव. मी माझ्या माझ्यावर झालेले अन्याय कलेक्टर साहेब या कलेक्टर साहेब यांच्या ऑफिससमोर उपोषण करण्याचा अर्ज केला होता, परंतु म त्याचं सोल्युशन म्हणून मला न्याय देण्यासाठी त्यांनी बोलावून घेतले व बोलावून घेतले आणि त्याचं उत्तर म्हणून मला त्यांनी अर्ज दिला आहे की बुवा आम्ही थोड्याच दिवसात तुमचे जे का अन्यायजनक कारवाई केल्या त्या आम्ही शोधून तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करू, असे जिल्हा गणिकर्म खनिकर्म अधिकारी वासिम सय्यद साहेब यांनी हे आश्वासन दिले आहे व त्यांनी समक्ष हे पत्र देऊन मला तुमचे पुढील कारवाई योग्य केली जाईल असे आश्वासन दिले आहे व आणि मी त्यांना न्याय मागण्याचा प्रयत्न केला तर मला खात्री आहे की साहेबांकडून मला अवश्य न्याय मिळेल.